आई आज काय बनवते?
नमस्कार, आज मी तुम्हाला मालवणी खाजा बनवून दाखवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे बेसन आहे, पाव किलो बेसन घेतले मी आणि गूळ आहे पाव किलो, गूळ किसून घेतला आहे आणि हे दोन चमचे आलं घेतलं आहे, ते पण मी किसून घेतलं आहे आणि काळे तीळ आहेत दोन चमचे. बस. टोप ठेवला आहे. आता मी तेल तापत ठेवते दोन तीन चमचे. हे चांगलं तापलं पाहिजे, मग ते पिठात ओतायचं आहे. बेसन घेते आणि यात थोडंसं थोडं अर्धा चमचा मीठ टाकायचं. तेल तापलं आहे, आता कडकडीत तेल तापलं आहे आणि आता बेसनमध्ये ओतून घ्यायचं.
सोपी रेसिपी आहे ना, जास्त काय आपण घरी म्हणजे करू शकतो कोणीही ना खाजा.
हो हो, सोपी आहे, एकदम सोपी. हो हो, कोणीही करू शकतं बघितल्यावर. हो,
जास्त साहित्य पण नाही लागत ना.
नाही नाही, जास्त साहित्य पण नाही, थोडक्यात मोजक्यात साहित्यामध्ये छान होतं खाजा.
मालवणी खाजा रेडी.
हां, पीठ आता ना असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, ते तेल सगळं ना पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता पीठ चांगलं तेल लागलं याला पिठाला. आता आपण पाणी टाकून थोडं थोडं पाणी ओतून असं घट्ट असं मळून घ्यायचं. पीठ मळून झालं आहे. एवढं घट्ट मळायचं, एकदम चपातीच्या पिठापेक्षाही घट्ट मळायचं. आता मी ना अशा बेसनच्या काड्या करून घेते. थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं करायचं. हे आपण चकलीच्या साच्यावर पण करू शकतो, पण ते स चकलीच्या साच्यामधून ते थोडे वाकडे वाकडे होतात. या हाताने केल्यावर असे थोडेसे सरळ सरळ येतात. असे असे काड्या तयार करून घ्यायच्या.
अशा काड्या तयार करून घ्यायच्या.
हां, असे मी असं आपल्याला हव्या तशा, जास्त जाड नाही करायच्या, थोडे पातळच ठेवायच्या.
आपल्याला हव्या तशा बारीक तर बारीक, पातळ तर पातळ. हाताला तेल लावायची गरज नाही, आपोआप होतात.
नाही नाही, तेल लावायची गरज नाही, तेल त्याच्यामध्ये आहे ना, त्याच्यामुळे हाताला काही ते चिटकत नाही. एवढ्या पातळ करायच्या, जास्त जाड पण नाही करायच्या. हे आता अशा काड्या या अशा बनवून घेतल्यात आणि आता तेल तापत ठेवलं आहे. तर तेल तापल्यावर आपण हे आता तळून घ्यायच्या.
हे चिटकत नाहीत ना आतमध्ये तेलात?
नाही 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 चिटकत नाही. ह्यांना फुलतात छान अशा, म्हणून थोड्या बनवताना ना पातळ बनवायच्या, थोड्या फुलतात, जाड होतात. ते तर लालसर असे ना थोड्या अशा तांबूस झाल्या पाहिजे, एवढ्या एकदम पिवळ्या नाही काढायच्या, थोड्या अशा तांबूस झाल्या पाहिजे, कुरकुरीत होतात मग नंतर. आता फुलल्यात पण बघा केवढ्या अशा थोड्या जाड झाल्या त्याच्यापेक्षाही. आता एक गूळ घेते टोपात टाकून, ते मेल्ट करायचं फक्त, जास्त पाक वगैरे नाही करायचा, फक्त ते मेल्ट करायचं, वितळलं पाहिजे बस.
मेल्ट करायचं ना गूळ?
गूळ वितळलाय, तर आता आपण आलं टाकूया त्याच्यामध्ये दोन चमचे.
आलं आपल्याला पाहिजे तेवढं टाकू शकतो ना आपण?
हो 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 आलं म्हणजे जास्त पण नको, जास्त वास येईल आल्याचा. आणि तीळ. आता एक काड्या सगळ्या टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि गॅस पण बंद करते. आता या सगळ्या त्याच्यामध्ये टाकायच्या आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं मग.
आम्हाला टोप जरा छोटा पडला, तुमच्याकडे टोप मोठा असेल तर मोठा घ्या.
हां टोप <laughs> हां कढई वगैरे असेल ना तर खूप छान. आता सगळं गूळ असं ना ढवळून घ्यायचं आणि त्याला पूर्ण असं लावून लावून घ्यायचं. आता मी सगळं परातीत ओतून घेते, म्हणजे चांगलं ढवळायला व्यवस्थित मिक्स करायला मिळेल.
पण ढवळायला खूप लागतं ना?
हो, थोडा वेळ गूळ थंड होईपर्यंत ढवळायचं.
दुकानात पण असंच करतात काय?
हो हो सेम असंच करतात. आता याचं छान असं ना ढवळत राहायचं थोडा वेळ. झालं आलं असं खूप जरा ढवळायला लागतं, जरा दहा मिनटं तरी असं ढवळत राहायचं,
नाही तर मग चिट चिटकतात नाही?
नाही तर हां एकमेकाला ते चिकटतात. ढवळत राहिलं की मग ते सुट्ट्या सुट्ट्या होतात.
पण आता रेडी झालं म्हणजे?
हो आता काही नाही, झालं तयार झालं तसं. अजून थोडा वेळ ढवळायचं, झालं तयार. मालवणी खाजा खाण्यासाठी तयार.